आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्तानं अकोले शहरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं गेलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाघचौरे तसेच वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते आणि पुरवठा निरीक्षक संदीप निळे या मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन झालं. यावेळी कळसगावचे सरपंच राजेंद्र गवांदे, म्हाळादेवीचे उपसरपंच शांताराम संगारे, ॲडव्होकेट सागर शिंदे, रमेशराव शिरकांडे, सुरेशराव देठे, बाळासाहेब वैराट, रमेश अण्णा जगताप यांसह आंबेडकरी चळवळीचे असंख्य कार्यकर्ते हजर होते. कार्यक्रम यशस्वी पद्धतीनं पार पाडण्यासाठी संतोषराव गायकवाड, सचिन खरात, संतोष देठे, शशिकांत सरोदे, प्रवीण देठे, राजू भांगरे, विशाल वैराट, शंकर संगारे यांसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. संकेत आभारी, C news Marathi, अकोले. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.